आमच्या समाजाची ज्या वेळ येते तेव्हा कोण उभं राहिलं का मागे आमच्या मागे हं आमची एवढी मोठी झोपडपट्टी तुटली आमची झोपडपट्टी गेली झोपडपट्टी झोपडपट्टी आमचेच नव्हते झोपडपट्टीमध्ये बहुजन समाजाचे लोक होते हातमजुरी गोरगरीब लोक होते रिटायरमेंट लोक होते अशा लोकांना तुम्ही त्या ठिकाणी झोपडपट्ट्या उद्ध्वस्त केले त्यावेळेस कोणी मोर्चा राष्ट्रवादीचा मोर्चा होता का शिवसेनेचा मोर्चा होता का बी जे पीचा कोणी मोर्चा फक्त आंबेडकर चळवळीतून त्या ठिकाणी मोर्चे धरले आंदोलन झालेले बा तुम्ही जर अशा पद्धतीने जर एखाद्याला कोणाला शिल्लक समजायला लागला असेल तर ती भाषा मग आम्हाला बी आम्हाला बी ती भाषा वापरावं लागेल आजचं पत्रकार परिषद घेण्याचं कारण असे आहे की भुसावळ शहरामध्ये निवडणुकीचे वारे सर्व चालू आहे प्रत्येकाची या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे परंतु आम्ही समाजाची मीटिंग या ठिकाणी घेतलेली होती आणि सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी आले होते सर्व भुसावळ शहरातल्या कान्याकोपऱ्यातले सर्व गटातटातले लोक एकत्रित त्या ठिकाणी आलं होतं आणि लोकांच्या सुरातून लोकांच्या इच्छे इच्छेच्या माध्यमातून ते एकत्रीकरण घडवलेलं होतं आणि त्या माध्यमातून एक नगराध्यक्ष द्यायचं असं या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी द्यायचं ठरलं होतं ती मिटिंग झाल्यानंतर त्या बराच त्या ठिकाणी खूप गर्दी होती आणि सर्व लोक आलेले होते तर आम्ही त्या ठिकाणी त्या त्याचा त्या गोपनीयता पाडली का बी हा ही जी मिटिंग आहे याची गोपनीयता ठेवा याचे फोटो व्हिडिओ व्हायरल करू नका म्हणून अशा काही राजकीय लोकांना असं वाटलं आता संतोष चौधरी बोलले का ते ठिकाणी आठ ते दहा लोकं घेऊन आले व काकोपऱ्यात स संतोष भाऊनं सांगतो मी आम्ही लोक या ठिकाणी रस्त्यावर आंदोलन करणारे लोक आहेत आणि तेही सांगून आंदोलन करतो शासनाला निवेदन देतो आणि आठ दिवस पहिले तारीख देतो या साथी, साथी का या दिवशी असं आंदोलन होणार आहे म्हणून आणि मग लोकांच्या हक्कासाठी न्यायासाठी आम्ही रस्त्यावर लावून लढतो आम्ही का फक्त पाच वर्ष घरात बसून राहत नाही की घरात बसून राहत नाही इलेक्शन आला का तेव्हा बाहेर निघत नाही आम्ही कंटिन्यू बाहेर असतो आम्ही जनहितासाठी लढतो समाजासाठी लढतो इतर समाज सर्व समाजासाठी लढतो जर माझे आंदोलन जर बघितलं तर मी प्रत्येक समाजासाठी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि मी एक रेल्वे कॉर्टरमध्ये रेल्वे द्या रेल्वेमध्ये रेल्वे रे एक लहानसा मोठा झालेलो आहे आणि भुसावळ शहरामध्ये सर्व सर्व जाती समाजाचे लोक एक नोकरीनिमित्तानं या ठिकाणी आलेले आहेत आणि तशा क्वार्टरमध्ये आमच्या कॉर्टरमध्ये एक लाईनमध्ये माझ्या जे क्वार्टर होतं त्या लाईनमध्ये सर्व जाती समाजाचे होतो आणि सर्व जाती समाजाचा जा मी एक एक मित्र होतो तर तशा ढाच्यामध्ये मी स सर... तशा ढाच्यामध्ये मी तयार झालेला माणूस आहे सर्व जाती समाजामध्ये मी पुढारी असा माझ्या समाजात स्पेशल समाजा राहिलेलो नाही आहे म्हणजे माझ्या वाड्यामध्ये म्हणजे सांगायचा अर्थ मी रेल्वे क्वार्टर राहिलो सर्व समाजात सर्व मित्रांमध्ये राहिले आणि रिपब्लिकन पक्ष माझ्यासोबत सर्व लो मित्र लोकांनी या ठिकाणी काम केलेलं आहे तर आमच्या अशा पद्धतीने आम्ही टंकी की चोटवर काम करणारे लोक आहे आम्हा आम्ही अन्यायाच्या अन्यायाच्या विरोधात पेटून ल पेटून उठणारे लोक आहेत अन्यायाला हाणून पाडणारे लोक आहेत आम्ही म्हणून आम्ही काही अशा कान्याकोपऱ्यामध्ये किंवा अशा लपून छपून काही मिटिंग घेत नाही जर तर आता तुम्हा तुमच्या माध्यमातून या ठिकाणी त्या मिटिंगमध्ये किती लोक होते त्याचे व्हिडिओ आणि फोटो तुम्हाला या ठिकाणी मी शेअर करणार आहे आणि तुम्हाला विनंती करते शेअर करा की हे दोन लोकांची मिटिंग हो चार लोकांची आणि दुसरे महत्त्वाची गोष्ट ही चार लोकांची मिटिंग असो का दहा लोकांची मिटिंग असो ही आमची समाजाच्या अंतर्गत बाब आहे यामध्ये कोणाला हक्तक्षेप करण्याचा किंवा त्याच्यावर बोलण्याचा कोणाचा अधिकार नाही आहे आम्ही वर्षानुवर्षापासून समाजाचे सर्व लोक सरळ तटागटातले लोक या ठिकाणी एकमेकाच्या सवासात आहे एकमेकांच्या विचारधारातून काम करतो आमच्यामध्ये कुठला तसा ता तळ तळ नाही की ठीक आहे वेगळे काम करत असो पण आमचं काम करणं आम्ही एकच विचारधाराखाली काम करतो लोकांना न्याय ताड मिळवण्यासाठी काम करतो हाही आमचा उद्देश आहे परंतु आम्ही आमचा उद्देश इलेक्शन लढवणं आमचा उद्देश नाही आहे मतदान क मतदानासाठी आम्ही करत नाही आहे आम्ही तर जनहितासाठी करतो काही लोक मतासाठी करतात मता करता। दोन चार पाच वर्ष बाहेर राहायचे लढायचे अरे आम्ही लोकांसाठी झोपडपट्टलांसाठी लढलो ग म मुस्लिम समाजासाठी लढलो बहुजन समाजासाठी लढलो आणि या ठिकाणी जस आमच्या समाजाची ज्या वेळ येते तेव्हा कोण उभं राहिलं का मागे आमच्या मागे हां आमची एवढी मोठी झोपडपट्टी तुटली आमची झोपडपट्टी गेली झोपडपट्टी झोपडपट्टी आमचेच नव्हते झोपडपट्टीमध्ये भोजन समाजाचे लोक होते हातमजुरी गोरगरीब लोक होते रिटायरमेंट लोक होते अशा लोकांना तुम्ही त्या ठिकाणी झोपडपट्ट्या उद्ध्वस्त केले त्यावेळेस कोणी मोर्चा राष्ट्रवादीचा मोर्चा होता का शिवसेनेचा मोर्चा होता का बी जे पीचा मोर्चा फक्त आंबेडकर चळवळीतून त्या ठिकाणी मोर्चे धरणे आंदोलन झालेले बाकी कुठल्याच पक्षाने त्या ठिकाणी आंदोलन केले नाही की न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी केलेलं नाही आहे म्हणून तुम्ही म्हणतात का मी समाजाचा आम्हाला समाज माहिती आहे टाचपीन पडली तर आम्हाला समजतं अरे मग तुमचे मत पडतात तुमच्या सीटा पडतात त्यांनी तुम्हाल तुम्हाला समजत का कुठे सीटा पडताय म्हणून कुठे मतदान कमी म्हणत त्यांनी समजत का अशा किती पण आहे पडल्या पडल्यासन तुम्हाला समजलं नाही अरे काय तर म्हणता तुम्ही टाच टाचपण अरे आम्ही तरी आम्ही एकदम मान सन्मानाने इज्जतीने या ठिकाणी बोलतो याच्यापुढे जर तुम्ही त्याच ते तोडत असाल तर मग आम्हाला बी त्या पद्धतीने बोलतो बो बोलावं लागेल विचार करावा लागेल बोलायला आम्ही आज बी तुमचा मान सन्मान करतो तुम्ही जर अशा पद्धतीने जर एखाद्याला को कोणाला शिल्लक समजायला लागला असेल तर ती भाषा मग आम्हाला बी तर आम्हाला बी ती भाषा वापरावं लागेल पक्ष हा ज्या या भुसावळ शहरामध्ये हे जे राजकारण चालू आहे तुम्ही तुमच्या प्रत्येक आता मी मुलाखती बघतो आहे भुसावळ शहरामध्ये ज्या मुलाखतीमध्ये मी आता भुसावळ शहरामध्ये बघतो ज्यांच्या ज्याच्या मुलाखती या ठिकाणी चालू आहे त्या मुलाखती घेण्यासाठी गावातले प्रशिक्षित लोक मला दिसत नाही आहे ना जे मुलाखत आपण घेतो जे चेहरे समोर येतात ज्याला चेहऱ्याला पण लोक मतदान करतात असे चेहरे मुलाखत का प्रत्येक पक्षाच्या मुलाखतमध्ये असे चेहरे दिसतच नाही आहे चांगले लोक कुठे गायब झाले या भुसाळ शहरात ज्या लोकांना मानणारा गट आहे ते लोक तर दिसतच नाही आम्हाला तर अशा पद्धतीने आता हे चालू आहे बाकीच्या भरपूर गोष्टी बोलायला तर तसं वेळ आणू नका गो जोही असे विरोधात विरोधात बोलण्याचे बी काही पद्धत असते काही शब्द सोडून करायचं असते हे बाबा पहिल्यांदाच भुसावळ शहरामध्ये आमची समाजी एकत्रित मिटिंग झालेली आहे त्याचं कारण असं की या ठिकाणी भुसावळ शहरा राखवी झालेला होता आणि राखीव झाल्यामुळे आमची बळ बळसंख्या संख्या जास्त असल्यामुळे आणि आम्हाला वाटलं का बा त्या ठिकाणी आमची संख्या ही फुटू नये मतदान विचलित होऊ नये लोकांमध्ये समभरण निर्माण होऊ नये म्हणून एकत्रित या ठिकाणी करून एक विचाराने आपण या ठिकाणी एक उमेदवार द्यायचा असं या ठरवण्यासाठी आपण त्या मिटिंग घेतलेली होती आणि ती मिटिंग देखील या ठिकाणी कोण्या कोपऱ्यात नाही घेतली होती आम्ही आमच्या बुद्धविहारामध्ये मिटिंग घेतलेली होती कंडारीचा बुद्धविहार आहे त्या ठिकाणी भुसा त्या चाळी एरियामध्ये किंवा भुसावळ शहरामध्ये सर्वात मोठं मंदिर येते म्हणून त्या मंदिरमध्ये आम्ही मिटिंग नियोजित आयोजित केली त्या पोरांनी आणि तिथे आम्ही मिटिंग घेतलं आणि तिथे सर्व समाजाच्या त्या सर्व तटागडातले लोक त्या ठिकाणी आले आणि तिथे त्यात त्यातून एक सूर निघाला सर्व लोकांच्या माध्यमातून का या ठिकाणी राजू सुरेंशी यांना नगराध्यक्ष पदासाठी सर्व समाजाचा पाठिंबा असं लोकांनी ठरवलं त्या ठिकाणी मी थोडी ठरवलेलं आहे समाजाने ठरवलेलं आहे मी तर बोललोही नाही का मला उभं राहायचं आहे म्हणून पण लोकांना वाटलं ना का राजू सुरेंशीला उभं करा कारण माझी लोकप्रियता जर लोक समाजामध्ये असेल आणि समाजमाला जर मानत असेल समाज माझा जर नाव घेत असेल तो तो समाज शिल्लक आहे का समाजाची प्रत्येक लोक प्रत्येक वाटातली प्रत्येक सं प्रत्येक कार्यकर्ते <coughs> तर समाजाने सर्वांनी एका मताने त्या ठिकाणी मा माझं नाव हो त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि मला ज्यावेळेस मी पण ज्यावेळेस पक्षाचं तिकीट मिळेल योग्य तिकीट मिळेल समाजाची दिशा बुलाणार नाही समाजाचा विश्वास कायम राहील तेच पॉल मी या ठिकाणी उचलणार आहे Press the bell icon on the YouTube app and never miss another update.